राम राम मित्रांनो, मी amol kolekar PATIL. इतक्या दिवस म्हणजे दोन तीन दिवसाचा थोडाफार गॅप पडला, थोडा घरगुती प्रॉब्लेममुळे. परंतु काही लोकांचं असं म्हणणं होतं की मी santosh Deshmukh केसवरनं डायव्हर्ट झालो की काय, तसं अजिबात नाही आहे. आपण अजूनही त्याच केसवरती आहे आणि जोपर्यंत संतोष देशमुखांच्या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण हा आपला प्रयत्न चालू ठेवणार, त्यामुळं काळजी करू नका. सगळ्यात महत्त्वाचं, आज संतोष देशमुखांचे भाऊ dhananjay Deshmukh, त्यांची एक बारावीला असणारी मुलगी वैभवी देशमुख आणि अख्खं मस्साजोग गाव हे अन्नत्याग उपोषण करते. जवळजवळ सकाळी दहा वाजल्यापासून हे उपोषण सुरू झालेलं आहे. आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेला walmikkarad हा सरेंडर होत नव्हता किंवा walmikkarad हा अटक होत नव्हता त्यावेळेला देखील या गावकऱ्यांनी एक वेगळं आगळं वेगळं आंदोलन केलं होतं आणि त्याच्यानंतर मग प्रशासनावरती दबाव आला आणि प्रशासनाला लाज वाटायला लागली आणि मग त्यांनी वाल्मिक अण्णांना सरेंडर होण्यासाठी विनंती केली. पाया पडले, पाय चाटले वाल्मिक कराडचे की बाबा सरेंडर हो, नाही तर हे लोक आता आंदोलन करतील म्हणून. पुन्हा एकदा मस्साजोगचे गावकरी हे आंदोलन करतायत, अन्नत्याग करतायत आणि धनंजय देशमुखांच्या सांगण्यावरनं की एक दोन दिवसामध्ये जर कृष्णा आंधळेला अटक केली नाही आहे, मी तुम्हाला सांगतो देवेंद्र फडणवीसांनी या सगळ्या प्रकरणाला दाबण्यासाठी काय काय आणि किती प्रयत्न केलेत हे सगळं या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी डायरेक्ट ओपनली सांगतो तुम्हाला. कृष्णा आंधळेला अजूनपर्यंत अटक झालेली नाही आहे. जवळपास सत्तर दिवसापेक्षा जास्त कालावधी उलटून गेलेला आहे, सत्तर पंच्याहत्तर दिवस झालेले आहेत आणि तरी देखील कृष्णा आंधळे हा अजूनपर्यंत पोलिसांच्या ताब्यात आलेला नाही. तो फरार झालेला आहे. तो फरार अजिबात झालेला नाही, तो फक्त कागदोपत्री फरार आहे. हा कृष्णा आंधळे पोलिसांच्या संपर्कात आहे आणि एवढं सगळं असताना देखील, इतकी सगळी ही गंभीर परिस्थिती असताना देखील devendra fadanvis तोंडात मूग गिळून गप्प बसल्यासारखं गप्प बसलेत. कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाहीत, कुठल्याही प्रकारची चौकशी करत नाहीत, कुठल्याही प्रकारचं नवीन एखादी अपडेट देत नाहीत. फक्त त्यांना ह्या सगळ्या प्रकरणाला कसं शांत करता येईल याच्याकडे त्याचा फोकस आहे. त्याच्यामुळं या सगळ्या प्रकरणामध्ये जितका दोषी walmikkarad, जितका दोषी तो कृष्णा आंधळे, सुदर्शन घुले हे सगळे लोक हत्या करणार आहेत, तितकाच दोषी या राज्याचा मुख्यमंत्री देखील आहे. कारण घटना समोर घडलेली आहे, आरोपी समोर आहेत आणि ह्या आरोपींना पाठीशी घालणं किंवा पाठराखण करणं या राज्याचा जर मुख्यमंत्री करत असेल तर हा मुख्यमंत्री देखील तितकाच दोषी आहे जितका त्या आरोपींनी, ज्या हत्यारांनी संतोष अण्णांची हत्या केली. आज मस्साजोग गावकऱ्यांचं एकच म्हणणं आहे की कृष्णा आंधळेला अटक करा आणि या सगळ्या प्रकरणामध्ये उज्ज्वल निकमांची नियुक्ती करा. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मुख्यमंत्री खूप जोशाजोशामध्ये सुरुवातीला नवीन नवीन मुख्यमंत्री झाले आणि रक्त त्यांचं एकदम सळसळलं होतं. तर त्या र सळसळत्या रक्तामध्ये, त्या प्रवाहामध्ये मुख्यमंत्री बोलून गेले की या सगळ्या प्रकरणामध्ये आम्ही उज्ज्वल निकमांशी चर्चा करतोय आणि उज्ज्वल निकमांची नियुक्ती करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. या सगळ्या प्रकरणाला किती दिवस झाले? ऑलमोस्ट तीन महिने होत आलेत. अजूनपर्यंत उज्ज्वल निकमांची नियुक्तीही झालेली नाही आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये तीन महिने झाले, अजूनपर्यंत कृष्णा आंधळेसारखा एक साधा सामान्य आरोपी हा पोलिसांना मिळत नाही आहे. हे पोलिसांचं निर्लज्जपणाचं आणि अक्षरशः beed पोलिसांचं सांगतोय आणि नाकर्तेपणाचं एकदम सरळ सरळ आणि साधं उदाहरण आहे. एकतर पोलिसांनीच कृष्णा आंधळेला लपवून ठेवलं आहे किंवा पोलिसांची कॅपॅसिटी नाही आहे beed पोलिसांची की कृष्णा आंधळेला ते पकडू शकतात. याचा अर्थ अख्खं beed पोलीस बरखास्त करावं आणि beed पोलिसांच्या बदली दुसऱ्या जिल्ह्यातले पोलीस त्या ठिकाणी घेऊन नेमण्यात यावेत. जर अख्ख्या beed पोलीस प्रशासनाला तीन महिने झालं एक आरोपी सापडत नसेल तर त्या पोलिसांचं करायचं काय? बरं, असं नाही आहे की तो आरोपी काय दाऊद इब्राहिम आहे की बाबा तो सापडतच नाही, तो देशाच्या बाहेर निघून गेलेला आहे. याच देशामध्ये, याच ह्याच्यामध्ये आहेत ना कृष्णा आंधळेचे मित्र हे पोलीस आहेत. मग त्या पोलिसांना तुम्ही अजूनपर्यंत का चौकशी केली नाही आहे? कृष्णा आंधळे कोणत्या पोलीस अधिकाऱ्यासोबत उठत बसत होता, कुठल्या म्हणजे फरार असताना तो पाठीमागे दोन वर्ष देखील फरार होता, त्याच्यानंतर देखील तो मस्सा म्हणजे केज तालुक्यामध्ये जे काही पोलीस स्टेशन आहेत त्या पोलिसांशी तो बसत होता, उठत होता, चहा पाणी करत होता, एका ता तालुका अध्यक्षाच्या ऑफिसमध्ये येत होता, बसत होता, पी एस आय सारखा अधिकारी त्याच्यासोबत फिरत होता. मग आत्ता कृष्णा आंधळे कुठे गेला ह्या सगळ्या पोलिसांची चौकशी केल्या तर समजणार नाही आहे का? परंतु जाणीवपूर्वक जाणून बुजून मुख्यमंत्र्यांना या सगळ्या प्रकरणामध्ये कृष्णा आंधळेला अटक करायची नाही आहे. अहो, तुमची देखील मुलगी आहे मुख्यमंत्री महोदय, तुमची देखील एक छोटी मुलगी आहे आणि त्या संतोष देशमुखांची देखील एक छोटी मुलगी आहे. आज तिची बारावीची परीक्षा आहे आणि बारावीची परीक्षा असताना देखील त्या मुलीला आपल्या बापाला न्याय मिळवून देण्यासाठी अन्नत्याग करावा लागत आहे दिवसभर. हे तुम्ही मुख्यमंत्री निकृष्ट दर्जाचे मुख्यमंत्री आहात ह्याची ही पोचपावती आहे. जर तुमच्या राज्यामध्ये एखाद्या मुलीला वडिलांची हत्या झाल्यानंतर स्वतःची तिची भविष्यातलं करिअर घडवण्याचं टर्निंग पॉईंट असणारा बारावीसारखी अत्यंत महत्त्वाची एक्झाम सोडून, परीक्षा सोडून जर आपल्या वडिलांना न्याय देण्यासाठी जर आंदोलन करावं लागत असेल तर तुम्ही कुठल्या लेवलचे मुख्यमंत्री आहात ना हे तुम्ही स्वतःच पारखून बघायला पाहिजे. इतका निकृष्ट दर्जाचा मुख्यमंत्री कधीही आपण बघितला नाही, ह्या उभ्या महाराष्ट्रानं बघितला नाही. आणि हे असा मुख्यमंत्री आणि त्यांचं अख्खं मंत्रिमंडळ.
त्या कोकाटे नावाचा जो आपला कृषी मंत्री आहे त्याच्यावरती दोन वर्षाची शिक्षा झाली होती, बरोबर? सगळ्यांना माहिती आहे. आता काय झालं माहिती आहे त्या केसमध्ये? त्या शिक्षेवरती स्थगिती आली. का? मंत्री आहेत म्हणून तुम्ही स्थगिती आणणार आणि त्याच ठिकाणी एखादा सामान्य माणूस असता तर सामान्य माणूस असता तर काय केलं असतं? ठीक आहे. आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगतो. मुरलीधर मोहोळ आज केंद्रीय मंत्री आहेत. या मुरलीधर मोहोळांच्या एका कार्यकर्त्याला गजा मारण्याच्या गुंडांकडून मारहाण झाली परवा दिवशी. मुरलीधर मोहोळ दिल्लीवरनं पुण्याला आले, त्या कार्यकर्त्याची भेट घेतली. हे चांगलं लक्षण आहे. मी तुम्हाला घटनाक्रम सांगतो आणि त्याच्यातलं काय ते सांगतो. मुरलीधर मोहोळांनी आदेश दिला की गजा मारणेंच्या गुंडांचा बंदोबस्त करा. तात्काळ पुणे पोलीस ॲक्शन मोडवर आलं. गजा मारणे सकट सगळ्या गुंडांना आतमध्ये टाकलं. नुसतं आतमध्ये टाकलं नाही, गृहमंत्र्यांच्या आदेशानुसार गजा मारणे आणि त्याच्या टोळीवरती मोक्का लावला. हे सगळा घटनाक्रम फक्त अठ्ठेचाळीस तासाच्या आत घडला. का? एका मंत्र्याच्या कार्यकर्त्याला किंवा जवळच्या व्यक्तीला मारहाण झाली म्हणून तुम्ही अठ्ठेचाळीस तासाच्या आत एका गुंडावरती, प्रचंड मोठा असलेल्या गुंडावरती तुम्ही मोक्का लावत असाल तर साधा कृष्णा आंधळे तुमच्या सगळ्यांचा बाप झाला, तुम्हाला तो सापडतच नाही आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की आपल्या पोली महाराष्ट्र पोलिसांमध्ये एवढी कॅपॅसिटी आणि एवढी ताकद आहे की ते ठरवलं तर ते काही करू शकतात. आज बीडमध्ये पाठीमागच्या तीन महिन्यापूर्वीचं beed आणि आत्ताचं तीन महिन्यापूर्वीचं beed प्रचंड बदललेलं आहे. हे सगळी करामत आहे बीडच्या एस पी कावत साहेबांची. ह्या अधिकाऱ्यांनी आपला कर्तव्य इतकं चोखपणे पार पाडले की आज बीडमध्ये मला वाटते तीस टक्क्यापर्यंत सगळे गुन्हेगारी आलेले आहेत. तीस टक्के अजून पण घडत आहेत, परंतु तीस सत्तर टक्के गुन्हेगारी कमी झाली एका एस पी एक एस पी बदलल्यामुळं. जर या ठिकाणचे सगळे पोलीस अधिकारी बदलले खालच्या लेवलचे आणि सगळे जर तिकडची सिस्टम बदलली तर beed एकदम झिरो टॉलरन्समध्ये येईल. एकही गुन्हा नाही, एकही नाही. हे फक्त एका एस पी साहेबांची कमाल आहे की त्यांच्यामुळे अख्ख्या सत्तर टक्के गुन्ह्यांचा त्या ठिकाणी नायनाट झाला किंवा ते कमी झाले. त्या ठिकाणी चोऱ्या माऱ्या होत होत्या, वाळू चोरी होत होती, सगळ्या गोष्टी, सगळ्या माफिया त्या ठिकाणी तयार झाले होते. फक्त एस पींची एंट्री झाली आणि ते सगळं बंद झालं. फक्त कसं आहे माहिती आहे का, एक कॅप्टन चांगला असून जमत नाही आहे. कॅप्टन तर शंभर टक्के चांगला आहे बीडचा, परंतु कॅप्टन फक्त चांगला असून जमत नाही, त्याच्या खालची टीम देखील चांगली असायला लागते. फक्त टीम जर विरोधात असेल आणि कॅप्टन चांगला असेल तरी देखील काय होत नाही. या बीडमध्ये तेच झालेलं आहे. कॅप्टन चांगला आहे, खालची टीम इतकी दलिंदर आहे, काय बोलायचं तुम्हाला. आता धनंजय देशमुखांनी जे काही आरोप केलेले त्या पोलिसांवरती, प्रचंड धक्कादायक आरोप आहेत केज पोलिसांवरती. म्हणजे केज पोलिसांनी एस पी साहेबांची बदली झाली, नियुक्ती झाली नवीन एस पी साहेबांची, कावत साहेबांची. त्यांच्या बदलीनंतर कितीतरी दिवस झाले तरी केज पोलिसांकडून माहिती पुरवण्यात आली नव्हती या सगळ्या केसची प्रॉपर माहिती. ते काल dhananjay Deshmukh ज्यावेळेला एस पी साहेबांना भेटले त्यावेळेला ती माहिती समोर आली.
देवेंद्र फडणवीसांना मी यासाठी निकृष्ट सी एम बोलतो की आत्तापर्यंत शिक्षा तर सोडा, नव्वद दिवसांचा कालावधी उलट उलटत आलेला आहे, जवळपास संपत आलेला आहे आणि इतकं दिवस हत्या झाल्यानंतर देखील देवेंद्र फडणवीसांकडून अजूनपर्यंत एका गोष्टीचा छडा लावण्यात त्यांना अपयश आलेलं आहे, म्हणजे यश मिळालं नाही आहे की walmikkarad हा तीनशे दोनच्या गुन्ह्यामध्ये दोषी आहे की नाही. अजूनपर्यंत walmikkaradवरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल झालेला नाही आहे, फक्त खंडणीच्या गुन्ह्यावरती तो आतमध्ये. मग खंडणीच्या गुन्ह्यामध्ये आतमध्ये असला तरी मोका कसा काय लागला? जनतेला फक्त उल्लू बनवायचं, मूर्ख बनवायचं ह्या सगळ्या राजकारणी लोकांचं चाललेलं आहे. इतके आरोप झालेत. आता dhananjay munde साहेबांना तर एक नवीन आजार झालेला आहे, न बोलण्याचा आजार. म्हणजे तुम्ही विचार करा की हे ज्यावेळेला सगळं प्रकरण सुरू होतं त्याच्या सुरुवातीला तर प्रचंड बोलत होते की walmikkarad माझा माणूस आहे, त्याला मी काय करणार. आणि आज अशी परिस्थिती आहे की dhananjay munde हॉस्पिटलाइज आहेत, त्यांना बोलण्याचा आजार झालेला आहे, त्यांना ते बोलू शकत नाहीत. अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. आणि सगळं कोणाच्या राज्यात चाललं आहे? या राज्याचं, या पवित्र राज्याचं मुख्यमंत्री एक देवेंद्र फडणवीससारखा हुशार व्यक्ती आहे. आणि एवढा हुशार व्यक्ती असणारा, एवढा कार्यक्षम मुख्यमंत्री म्हणून नाव गाजवलेला मुख्यमंत्री असणाऱ्या मुख्यमंत्र्यावरती चिखलफेक स्वतः करून घेत आहेत ते. ते स्वतः जातात चिखलामध्ये, माझ्या अंगावर चिखल फेका, माझ्या अंगावर चिखल फेका, ही सगळी परिस्थिती तुम्ही करताय. साधी सिंपल गोष्ट आहे. एवढं जर तुम्हाला कळत नसेल तर तुम्ही त्या पदावरती बसण्याच्या लायकीच्या आहेत का तुम्ही स्वतः ठरवायला पाहिजे. एखाद्या मंत्र्यामुळं जर आपल्या अख्ख्या राज्याचं आणि अख्ख्या मंत्रिमंडळाचं जर नाव बदनाम होत असेल तर अशा मंत्र्याला मंत्रिमंडळातनं बाहेर काढावं. एवढं साधी सिंपल गोष्ट जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही एकतर जाणीवपूर्वक मूर्ख बनताय का तुम्ही तसं आहात, बरोबर? त्याच्यामुळं कोकाटे झाले, मुंडे साहेब झाले, असे कित्येक मंत्री, कित्येक आमदार ह्या सगळ्यामुळं तुमच्या मंत्रिमंडळाचं नाव खराब व्हायला लागलेलं आहे. अहो साधी गोष्ट आहे, तुम्ही एक एवढे आरोप झालेत dhananjay मुंडेंवरती, इतके आरोप झाले त्या आमच्या अंज anjali damaniya ताई तर बोलायच्या बंद झाल्या. कारण दगडावरती किती आपण हे करणार, त्या दगडाला घामच फुटत नाही. तुम्ही दगडात दगड सगळे. इतकं सगळं झाल्यानंतर जर तुम्ही तुम्हाला जर पाजर फुटत नसेल, तुम्हाला जर घाम फुटत नसेल ना, तर काय बोलायला पाहिजे. इतके प्रचंड आरोप झाले, इतक्या सगळ्या पुरावे तुम्हाला गोष्टी दिल्या, इतक्या सगळ्या बाजूने तुम्हाला सगळं समजावून सांगितलं की हे असं आहे ते तसं आहे. तुम्ही फक्तच्या फक्त रेड्याचं सोंग घेतलेलं आहे. रेडा कसा सांड कसा झोपलेला असतो तसं झोपलेलं काम तुम्ही करताय, फक्त ऐकून घेताय आणि डोळे बंद करताय. हे जास्त दिवस चालणार नाही आहे. ही सत्तेची मस्ती आहे ना, जास्त दिवस टिकत नाही. महाराष्ट्रातली जनता प्रचंड हुशार आहे.
आणि वेळ आली तर काय करू शकते तेही तुम्हाला माहिती आहे. मला तर एक कधी कधी काय वाटतं माहिती आहे का की धनंजय मुंडेंना एवढं पाठराखण का करतायत इतक्या सगळ्या आरोपानंतर? कधी करू शकत नाही, कोणीही करू शकत नाही. स्वतः धनंजय मुंडेंनी जर स्वतःहून मनापासून जर राजीनामा दिला असता ना सुरुवातीला, जनतेच्या मनामध्ये त्यांच्याबद्दलचं एक वेगळं स्थान निर्माण झालं असतं. पण त्यांनी हे सगळं न करता जाणीवपूर्वक त्यांनी राजीनामा दिला नाही आणि ते एक चुकीचं पांघरून घालता घालता शंभर चुका करत गेले. आज या संतोष देशमुखांच्या प्रकरणामध्ये कुठलाही आमदार मंत्री बोलायला चकार शब्द काढायला तयार नाही आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये एकनाथ शिंदे गटाचा देखील सगळ्यात मोठा रोल आहे. तुम्ही त्यांचे पार्टनर आहात, सत्तेमध्ये आहात, तुम्ही मागणी करायला पाहिजे होती की बाबा आमच्या सरकारमध्ये किंवा आम्ही ज्या सरकारमध्ये आहे त्या सरकारमधल्या एका मंत्र्यावरती गंभीर आरोप झालेले आहेत आणि त्या मंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे, जेणेकरून आमच्या सरकारवरती जे डाग लागायला लागलेत ते लागू नयेत म्हणून. परंतु तुमचंच वेगळं चाललं आहे की तुम्ही कोणाचा कुठल्या आमदाराचा आणि कुठल्या मंत्र्याचा पक्ष क-, प्रवेश करायचा आणि कुठल्या आमदाराला खासदाराला घ्यायचं, तुम-, तुमच्यातलं तुमच्यातलं मिटं नाही. तुम्ही कधी मागणी करणार? या राज्याचा विरोधी पक्षनेते तर काय करतायत? त्यांचा पक्षच सं-, नीट सांभाळता येणार त्यांना, ते विरोधी पक्षनेतेपद कधी सांभाळणार? त्यामुळं आता ही लढाई आहे, ही जनतेला हातात घ्यावी लागणार आहे जर तुम्हाला न्याय पाहिजे असेल तर. नाहीतर या राज्याचं आणि या जनतेचं कोणी काहीही करू शकत नाही. या जनतेला आहे तसं सोडून द्या. या जनतेला ती गोष्ट पाहिजे ना. रोज आज संतोष देशमुखांची हत्या झाली, उद्या असंच संतोष देशमुखांची हत्या रोज महाराष्ट्रात होत राहील आणि ह्या सगळ्या आरोपींना एक अभय मिळेल की आम्ही काहीही केलं तर आमच्या पाठीमागे हे बलाढ्य मंत्री आहेत, बलाढ्य नेते मंडळी आहेत, आमचं कोणी वाकडं करू शकत नाही. विचार करा फक्त तुम्ही या सगळ्या प्रकरणामध्ये जर हे सगळे आरोपीपैकी कुठलाही आरोपी जर सुटला तर त्या संतोष देशमुखांच्या केससाठी समर्थन करणाऱ्या त्या गावकऱ्यांवरती काय वेळ येणार आहे. आत्ता संत dhananjay Deshmukh बोलले, जर या सगळ्या प्रकरणामध्ये एक आरोपी जरी सुटला ना तर आमच्या अख्ख्या गावातल्या लोकांना सोडणार नाही, तो आमच्या अख्ख्या गावातल्या लोकांना मारून टाकल. इतकी जर दहशत असेल, इतकी भीतीदायक जर परिस्थिती असेल आणि मुख्यमंत्री जर हातावर हात ठेवून बसले असतील, तुम्ही स्वतः एका मुलीचे बाप आहात, तुम्ही त्या संतोष देशमुखांच्या मुलीचा विचार करायला पाहिजे. पण तुमच्याकडे ती विचार नीतिमत्ता शून्य असेल तर तुम्ही विचार करणार कसं? तुम्ही स्वतःहून अजून त्या कुटुंबाला भेटायला त्यांच्या गावात नाही गेला, जवळ आष्टीला गेला होता, पण त्या कुटुंबाला भेटायला तुम्हाला लाज वाटली की काय, असं देखील म्हणू शकतो आपण. तुम्ही एखाद्या पीडित कुटुंबामध्ये असं काय परिस्थिती घटना घडली तर माणसांनी त्यांच्या घरी जाऊन भेटायचं असतं. तुमच्या सत्तेमध्ये तुम्ही एवढे धुंद आणि मंद झाला होता की तुम्ही त्या पीडित कुटुंबाला तुमच्या घरी बोलवलं. म्हणजे विचार करा किती सत्तेची नशा चढलेली आहे. पण ही नशा काही जास्त दिवस चालत नाही, टिकत नाही. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये खरा दोषी कोण आहे?
मुख्यमंत्री सगळ्या प्रकरणावरती पांघरून घालतात म्हणून मुख्यमंत्री दोषी आहेत की या सगळ्या प्रकरणामध्ये अजूनपर्यंत नक्की अटक केली नाही म्हणून महाराष्ट्र पोलीस महाराष्ट्र पोलिसांना दोष देऊ शकत नाही आपण, कारण devendra fadanvis गृहमंत्री आहेत, परंतु महाराष्ट्र पोलिसांची कॅपेबल खूप आहे, फक्त त्यांचे हात बांधलेले आहेत, त्यांना फ्री हँड दिलं जात नाही आहे. आणि ते फ्री हँड न देणारा सगळ्यात मोठा दोषी आहे का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय मल्हार.